कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. लोटेतील कोका कोला कंपनीविरोधात ग्रामस्थांचं आंदोलन, स्थानिकांना नोकरीत प्राधान्य देण्याची ग्रामस्थांची मागणी. अखेर मंगेश मोरे यांच्या उपोषणाला यश, खेड नगरपालिका दवाखाना झाला सुरू. सिंधुदुर्गातील राजकोटवरील शिवसृष्टीच्या भूसंपादनात भ्रष्टाचार, सत्ताधारी आणि अधिकाऱ्यांकडून भ्रष्टाचार झाल्याचा माजी आमदार वैभव नाईक यांचा खळबळजनक आरोप. आणि माणगाव जामखेड एस टी बसला अपघात, पुणे दिघी महामार्गावर निजामपूर हद्दीत बस झाली पलटी. पाहुयात सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातल्या सर्वात मोठ्या एम I D सीमधील कोका कोला कंपनीच्या विरोधात आज अजगणी ग्रामस्थांनी तीव्र मोर्चा काढला. प्रचंड घोषणाबाजी आणि कोका कोला कंपनीचा निषेध करत ग्रामपंचायतपासून कोका कोला कंपनीपर्यंत हा मोर्चा काढण्यात आला होता. नोकरीत स्थानिकांना प्राधान्य द्या या प्रमुख मागणीसाठी हा मोर्चा काढण्यात आला. यावेळी अजगणी गावातील एक ते दीड हजार ग्रामस्थ या मोर्चात सहभागी झाले होते. कंपनीच्या गेटवर मोठा पोलिसांचा फौजफाटा देखील तैनात करण्यात आला होता. लोटे एम I D C परिसरात अतिरिक्त भूसंपादनाच्या जागेत कोका कोला ही आंतरराष्ट्रीय कंपनी आली असून या कंपनीचं काम अंतिम टप्प्यात आहे. सुरुवातीला दिलेल्या आश्वासनाप्रमाणे या कंपनीमध्ये स्थानिकांना रोजगार दिला जाईल अशी हमी सरकारनं दिली होती. मात्र प्रत्यक्षात स्थानिकांना नोकर भरती डावललं जात आहे असा आरोप देखील केला जातोय. कोकणातील सर्वात मोठी कंपनी म्हणून Coca Cola company Lote M I D C असून त्याचं स्वागत आहे. मात्र स्थानिकांना रोजगार नसेल तर काय उपयोग असा संतप्त सवाल देखील अजगणी ग्रामस्थ विचारत आहेत.
जूनला पाच जूनला जो आम्ही मूक मोर्चा काढलेला, त्या मूक मोर्चानंतर कोको कोला कंपनी आणि ग्रामपंचायत अशी एक संयुक्त वीस तारखेला जी मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये आम्हाला समाधानकारक उत्तर न मिळाल्यामुळे आम्ही हा आजचा मोर्चा स्वीकारलेला आहे.
अ, गेले सहा महिने आम्ही या इथल्या नोकर भरतीबाबत आमच्या इथल्या लोकांना या नोकर भरतीमध्ये ह्या कंपनींनी सामावून घ्यावं अशी आमची ह्या कंपनीच्या मॅनेजमेंटला विनंती होती आणि सतत त्या गोष्टीचा पाठलाग करून सुद्धा ही मॅनेजमेंट आम्हाला कुठल्याही प्रकारचा उत्तर देत नाही आहे. तर आम्ही त्याच्यासाठी जे गेला एक आंदोलन आम्ही केला, मोर्चा केला, निषेध मोर्चा, आताही तीव्र आंदोलन आम्ही या ठिकाणी करतोय. जर का त्यांनी जर आताही ह्या गोष्टीचा त्यांनी जर विचार केला नाही तर ह्याच्यापेक्षाही पुढची स्टेप आम्हाला घ्यावी लागेल आणि उपोषणासारखा मार्ग आम्हाला पत्करावा लागेल. तेव्हा ह्या मॅनेजमेंटने ह्या गोष्टीचा विचार करावा आणि इथल्या स्थानिकांना प्राधान्य द्यावं एवढीच आमची विनंती आहे.
जो मोर्चा काढलेला आहे तो आमच्या स्थानिकांना रोजगार भेटला पाहिजे यासाठी मोर्चा काढलेला आहे. ह्याच्या अगोदर आम्ही एकदा मोर्चा काढलेला होता.
परंतु याच्या पुढे जर कंपनीनं आमच्या स्थानिकांना जर रोजगार नाही दिला तर याच्यापेक्षा आम्ही तीव्र आंदोलन याच्यापेक्षा आम्ही तीव्र आंदोलन करू आणि आमचा हक्क आम्ही त्यांच्याकडून घेऊ.
आज आम्ही या ठिकाणी दुसऱ्यांदा मोर्चा काढलेला आहे. आम्ही कंपनी व्यवस्थापनाकडे आमच्या इथल्या युवकांना, स्थानिक युवक युवक आणि युवतींना रोजगार मिळावा यासाठी म्हणून यापूर्वी सुद्धा बऱ्याच वेळा पत्रव्यवहार आणि मॅनेजमेंटकडे आम्ही बसलेलो आहे. पण आज तागायत आमच्या आम्हाला जसं सहकार्य अपेक्षित आहे तशा प्रकारचं सहकार्य कंपनी व्यवस्थापनाकडून होत नाहीये. आणि यासाठी म्हणून आजचा आम्ही दुसऱ्यांदा पहिला पाच तारखेला पाच जूनला आम्ही मूक मोर्चा काढला होता. आजचा हा मोर्चा दुसरा मोर्चा आहे. पण जर का पुढच्या आमच्या मागण्या जर का मान्य झाल्या नाहीत तर यापेक्षाही तीव्र आंदोलन अजगणीवासीय करतील.
झाल्यामुळे आम्ही आज हे मोठं तीव्र आंदोलन सुरू केलेलं आहे आणि आज याच्या पुढे जर काही आमचे प्रश्न जर सुटले नाहीत कंपनीकडून तर आम्ही याच्या पुढे अजूनही मोठं जास्त आंदोलन उभारू शकतो.
खेड शहरातील नागरी सुविधांसाठी सामाजिक कार्यकर्ते मंगेश मोरे हे मागील तीन वर्षांपासून वारंवार प्रशासन विरोधात आंदोलनं करत होते. यामध्ये खेडमधील रस्ते असोत किंवा नगरपालिकेचा दवाखाना, अखेर प्रशासनाला त्यांच्या उपोषणासमोर नमतं घ्यावं लागलंय. शहरातील नागरिकांच्या सोयीसुविधांसाठी मंगेश मोरे यांनी केलेल्या उपोषणाला प्रशासनानं गांभीर्यानं न घेतल्यानं शेवटचा पर्याय म्हणून मंगेश मोरे हे रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सात जुलै रोजी आमरण उपोषणाला बसले आणि अखेर शासनाला त्यांच्या उपोषणाची दखल घ्यावीच लागली आहे. मंगेश मोरे यांच्या मागण्यांपैकी खेड नगरपालिकेचा दवाखाना अनेक वर्ष बंद होता, तो चालू करावा लागला. मंगेश मोरे यांच्या उपोषणाला आलेल्या यशामुळे संपूर्ण खेड शहरासह तालुक्यातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव आणि कौतुक होत आहे.
आज आपल्या उपोषणाला आपण उपोषण केलेलं आहे, त्याला एक चांगलं हे मिळालं आपल्याला. आणि आपल्या जिल्हाधिकारी साहेबांनी ऐकून आपलं नगरपालिका दवाखाना आहे तो गुरुवारपासून चालू केलेला आहे. त्यांचे आम्ही विशेष आभार मानतो की गोरगरिबांचा जो दवाखाना होता ते आपल्या सगळ्या जनतेचं सहकार्य लाभलेला, सगळ्या जनतेची मागणी होती की नगरपालिकेचा दवाखाना जो तीन वर्ष बंद होता तो चालू व्हावा म्हणून, पण त्यांनी आम्हाला माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी वरती आम्ही जिल्ह्याला उपोषण केलं, त्याची आम्हाला दाद घेत दवाखाना चालू केला आहे. आता एवढंच सांगायचं आहे की जनतेने याचा लाभ घ्यावा, गोरगरिबांनी, सामान्य माणसांनी, सगळ्या नागरिकांनी. दवाखाना आपला चालू झालेला आहे, जास्तीत जास्त या दवाखान्याजवळ येऊन आपण आपलं चेकअप करावं ही आमची विनंती आहे. धन्यवाद. आणि ज्याने ज्याने आम्हाला सहकार्य केले या उपोषणासाठी त्या सर्व नागरिकांचा आम्ही परत एकदा हात जोडून त्यांना विनंती करतो की दवाखाना आपला पूर्ववत चालू झालेला आहे, त्याचा लाभ घ्यावा.
राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा शेजारी शिवसृष्टी उभारण्यासाठी भाजप महायुती सरकारने शंभर कोटी रुपयांची घोषणा केली आहे. त्यासाठी दोन एकर अठरा गुंठे जमीन संपादित करण्यात येणार असून या जमिनीवर मालवण नगर परिषदेचं आरक्षण आहे. त्यानुसार एका गुंठ्याला सरासरी तीस लाख एकवीस हजार आठशे सत्तावन्न रुपये किंमत देऊन मालवण शहरातील ही जमीन संपादित केली जाणार आहे.
यामध्ये खाजगी वाटाघाटीमुळे शिवसृष्टीसाठी लागणाऱ्या जागेच्या भूसंपादनात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला जाणार आहे, असा खळबळजनक आरोप माजी आमदार वैभव नाईक यांनी केला आहे.
मालवण येथील राजकोट किल्ल्यातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकामध्ये भ्रष्टाचार काही थांबत नाही आहे. खरं तर याआधी छत्रपती शिवाजी महाराजांचं जवळजवळ सत्तरऐंशी कोटी रुपये खर्च करून असलेलं स्मारक कोसळलं. त्यानंतर शंभर कोटी रुपये खर्च करून नवीन स्मारक झालं आहे. त्याच्या आजूबाजूचा परिसर खचला आहे आणि या संदर्भात आम्ही वेळोवेळी सूचना देत आहोत. आता ह्या भ्रष्टाचाराने परिसीमा घातली गाठलेली आहे. या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या बाजूला शिवसृष्टी करणार म्हणून शासनाने घोषित केलं आणि यासाठी प्रस्ताव जो छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या बाजूला एक जागा आहे, ती जागा अठ्ठ्याण्णव गुंठे आहे. या जागेमध्ये नगरपंचायतचं टुरिझम आरक्षण आहे. या जागेला सी आर झेडची परवानगी किंवा सी आर झेडच्या परवानगीमध्ये ते ती जागा येत नाही. असं असताना ही जागा तब्बल मालवणच्या या सी आर झेड असलेल्या सी आर झेडमध्ये इमारत न बांधता असलेल्या जागेची तीस लाख रुपये गुंठा याप्रमाणे शासनाने मालकांची वाटाघाटी करून हा प्रस्ताव शासनाकडे पाठवायचा मान्यतेसाठी पाठवला आहे. म्हणजे ह्या नव्वद जागेसाठी जवळजवळ तीस कोटीपेक्षा जास्त पैसे शासन ह्या जागा मालकाला देणार आहे. खरं तर हे जागा मालकाला पैसे मिळणार आहेत की जागा मालकाच्या नावाखाली या सत्ताधाऱ्यांच्या मध्ये अधिकाऱ्यांमध्ये हे पैसे वाटले जाणार आहेत, हा प्रश्न आहे. कारण मालवणमध्ये सुद्धा नगरपंचायतचे असू देत, शासनाच्या जागेमध्ये असू देत किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अनेक जागा आरक्षित झालेल्या आहेत आणि या जागेची किंमत ही बाजारपेठेपेक्षा दुप्पट तिप्पटने दिली जाते. परंतु तीस लाख त्र्याऐंशी हजार रुपये गुंठा जागा या जागेला सी आर झेडची परवानगी मिळू शकत नाही. जे जागा आरक्षित आहे अशा जागेला तीस लाख रुपये तीस लाख त्र्याऐंशी हजार रुपये गुंठा देऊन जवळजवळ शासनाचे जवळजवळ तीस कोटीपेक्षा जास्त पैसे या ठिकाणी प्रस्ताव पाठवला आहे पैसे हे करण्या जागा घेण्यासाठी. आमचा शिवसृष्टीला विरोध नाही, परंतु या शिवसृष्टीच्या आडून भ्रष्टाचाराला आमचा विरोध आहे आणि या पुढच्या काळामध्ये सुद्धा हा विरोध राहील.
शासनाचा तीस जुलैपर्यंत मासेमारीसाठी बंदीचा आदेश असून देखील आदेशाची पायमल्ली करत मुंबई आणि रायगडच्या हायस्पीड ट्रॉलर हर्णे बंदरासमोर बिनधास्त समुद्रात मासेमारी करताना दिसून आल्यात. मत्स्य व्यवसाय खात्याच्या आदेशाला झुगारून बेकायदेशीररित्या मासेमारी केली जात असल्यानं मच्छीमारांमधून प्रचंड संताप व्यक्त केला जातोय. दरवर्षीप्रमाणे एक जून पासून तीस जुलैपर्यंत शासनाचा मासेमारी बंदचा आदेश असतो. या दिवसांमध्ये मासळी प्रजननासाठी किनाऱ्याकडे येत असते, तसेच मान्सूनचा कालावधी सुरू असतो. वादळ सदृश परिस्थिती असते, समुद्राला उधाण असतं. या सर्व कारणांमुळे या दिवसांमध्ये मासेमारी शासनाकडून बंद असते. सध्या तरी शासनाच्या नियमाप्रमाणे किनारपट्टीलगतच्या सर्वच भागांमधील मासेमारी उद्योग बंद आहेत. त्यात हर्णे बंदरासमोर अचानक किमार सुमारे पंधरा नौका मासेमारी करत आहेत. या नौका नक्की कुठल्या आहेत हा प्रश्न मच्छीमारांना पडला आहे. हर्णे पाजपंढरीमध्ये यामुळे भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. आधीच आठ दिवसांपूर्वी पाकिस्तानची नौका अलिबागमध्ये दिसून आल्यानं यंत्रणा खडबडून जागी झाली होती. स्थानिक मच्छीमारांना मासेमारी व्यवसाय करत असताना दुष्काळ सहन करावा लागतोय. अशा अवैध मासेमारीमुळे येथील स्थानिक मच्छीमारांना या संकटाला सामोरं जावं लागणार आहे. शनिवारी बारा जुलै रोजी रात्री पेण वरवणे विभागातून गुरे पळवणाऱ्या टेम्पोला खोपोली येथील गोरक्षकांनी सापळा रचून वाकरूळ स्मशानभूमी येथे पकडलाय. या बंद टेम्पोमध्ये एकूण सात गुरे सापडली आहेत. यातील दोन आरोपींना पकडण्यात गोरक्षकांना यश आलं असून मुख्य आरोपीने पळ काढलाय. खोपोली खालापूर येथील गोरक्षकांना गेले अनेक महिन्यांपासून गुरे पळवणाऱ्या इसमाची गुप्त माहिती मिळाली होती. त्यानुसार अनेक दिवस हे गोरक्षक त्या इसमावर नजर ठेवून होते. त्यानंतर गुप्त माहितीनुसार शनिवारी रात्री वरवणे भागात गुरे पळवणारी ही टोळी आली असल्याचं समजताच गोरक्षकांनी रात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास बेकायदेशीर सात गुरे टेम्पोत घेऊन जाणारा टेम्पो अडवला आणि मोठ्या शिताफीनं यातील दोन आरोपींना पकडण्यात यश आलंय. या संदर्भात पेण पोलीस ठाण्यात आरोपींवर गुन महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत अधिक तपास पेण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक एन ए रसाळ करत आहेत.
दिनांक बारा सात दोन हजार पंचवीस रोजी आपण वाकरूळ या गावात एक मोठी कारवाई केलेली आहे. एक कुख्यात तस्कर, तर त्यांनी आज ग गो तस्करीचा त्याच्यावर इथून आधीच्या बरेच खालापूर हद्दीत, परत नेरळ हद्दीत बरेच गो तस्करीविषयक गुन्हे दाखल आहेत त्याच्यावर. आणि आज त्यांनी पुन्हा एकदा हा प्रयत्न पेण हद्दीत केलेला आहे. आणि त्यांनी आज पहिले गाडी पास करत करत होता. गाडी पास केल्यानंतर तो पाठी आम्हा गोरक्षणाला चकवा देऊन तो पुढे निघून गेला. काही रक्षक काही गोरक्षकांनी पाठी जाऊन गाडी पकडली. गाडीतल्या ड्रायव्हरांनी सुद्धा गाडी गोरक्षणाच्या अंगावर घालण्याचा प्रयत्न केला. आत्ता आम्ही गाडी पेण पोलीस स्टेशनच्या हद्दीत आणलेली आहे. पेण पोलीस स्टेशनचे P I, senior P I साहेबांचा सुद्धा आम्हाला एक चांगला सपोर्ट भेटलेला आहे त्याबद्दल. आणि पेण सकल हिंदू समाज आणि सर्व गोरक्षकांनी स गोरक्षणाच्या प्रयत्नांमुळे आज आम्हाला हे यश भेटलेलं आहे आणि त्याच्यावर मोका हा गुन्हा दाखल व्हावा हीच आमची पोलीस प्रशासनाकडे मागणी आहे.
अशा प्रकारची पोरं जशी खो खोपोलीमध्ये खोपोली खालापूरमध्ये जशी तयार झाली तशी संपूर्ण जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रात तयार व्हायला पाहिजे. तेव्हाच या जिल्ह्या महाराष्ट्रात खऱ्या अर्थाने गोवंश हत्या बंदी काय होईल. जरी सरकारने राजमाता गाईला दर्जा दिला आहे तरी पण आज कठोर कायदे नसल्यामुळं हे जे कसाई आहेत, जे गो तस्कर आहेत, ते काही या छोट्याशा तुटपुंज्या याच्यातनं सुटतात, पण त्याच्यावर कठोर कारवाई होत नाही. तरी सरकारला विनंती आहे, आपण गायीला राजमातेचा दर्जा दिलात, पण कठोर कारवाई कायदे केले नाहीत, त्याच्यामुळं हे कसाई निर्धास्त आहेत, त्यांना काही छोट्या छोट्या मोठ्या केसेस होतात आणि मग ते त्यातनं निघून जातात, निसटतात, त्यामुळे त्यांचं मन धरणे वाढत जातं. तरी माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे, पोलीस प्रशासनाने पण पण चांगला सहकार्य केला आणि या गाडीवर चांगल्या प्रकारे कारवाई करण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल पेण पोलीस प्रशासनाचा पण आभारी आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातील आठशे सत्तेचाळीस ग्रामपंचायतींच्या सरपंच पदाच्या आरक्षणाची आज सोडत निघाली. जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील तहसील कार्यालयात पाच वर्षासाठी वेगवेगळ्या प्रवर्गासाठी आरक्षण सोडत आज संपन्न झाली आहे. यामध्ये जिल्ह्यातील चारशे पंचवीस ग्रामपंचायतींवर महिला राज आलं असून उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या मतदारसंघातील चौऱ्याण्णव ग्रामपंचायतपैकी सत्तेचाळीस ठिकाणी महिला आरक्षण निघालं आहे. चिपळूण तालुक्यातील सर्वाधिक म्हणजे एकशे तीस ग्रामपंचायती, संगमेश्वर तालुक्यातील एकशे सत्तावीस ग्रामपंचायती, खेड तालुक्यातील एकशे चौदा, दापोली तालुक्यातील एकशे सहा, राजापूर तालुक्यातील एकशे एक, रत्नागिरी तालुक्यातील चौऱ्याण्णव, गुहागर तालुक्यातील सहासष्ट, लांजा तालुक्यातील साठ तर मंडणगड तालुक्यातील एकोणपन्नास ग्रामपंचायतींसाठी सरपंच पदासाठी आरक्षण सोडत आज संपन्न झाली.
आज रत्नागिरी तालुक्यातील चौऱ्याण्णव ग्रामपंचायतीचा आरक्षणाचे सोडतीची कार्यक्रम पार पाडण्यात आला. त्या कार्यक्रमासाठी रत्नागिरी तालुक्यातील मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. ह्या आरक्षण सोडतीमध्ये चौऱ्याण्णव पैकी पाच जागा अनुसूचित जातीसाठी होत्या आणि त्याच्यामधून दोन अनुसूचित महिलांसाठी राखीव ठेवण्यात आल्या, ती सोडत काढण्यात आली. त्याच्यानंतर नामप्रसाठी सव्वीस जागा होत्या, पैकी तेरा जागा महिलांसाठी राखीव आहेत, त्यांची सोडत काढण्यात आली. त्याच्यानंतर सर्वसाधारणसाठी त्रेसष्ट ग्रामपंचायती आहेत, पैकी बत्तीस जागा महिला राखीव आहेत आणि त्यांची सोडत काढण्यात आली. एकूणच हा संपूर्ण कार्यक्रम रत्नागिरी तहसीलच्या बाजूला अल्पबचत हॉलमध्ये पार पाडण्यात आला आणि हा कार्यक्रम शांततेत आनंदी वातावरणात पार पाडला.
रायगड जिल्ह्यातल्या माणगाव तालुक्यातून जाणाऱ्या पुणे दिघी महामार्गावर एस टी बसचा अपघात होऊन तीन प्रवासी जखमी झाल्याची घटना घडली आहे. माणगाव आगारातून सकाळी साडेनऊ वाजता सुटणारी माणगाव जामखेड बस ही दिघी पुणे महामार्गावरून चालली असता निजामपूर विभागातील कोस्ते बुद्रुक गावच्या हद्दीत चौदा जुलै रोजी सकाळच्या सुमारास पलटी झाली. या बसमध्ये एकोणतीस प्रवासी प्रवास करत होते. चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटल्यानं हा अपघात घडला असल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातोय. या अपघाताची नोंद माणगाव पोलीस ठाणे येथे करण्यात आली असून पुढील तपास माणगाव पोलीस निरीक्षक निवृत्ती बोराडे यांच्या मार्गदर्शनाखाली माणगाव पोलीस करत आहेत.
मुरुड अलिबाग रस्त्यावर बारशिव गावच्या परिसरात काल संध्याकाळी एक भीषण अपघात घडला. मोटारसायकल आणि मुरुडकडून अलिबागच्या दिशेनं जाणारी कार यांच्यात हा अपघात झाला. भरधाव वेगानं आलेल्या कारने अलिबागकडून मुरुडच्या दिशेनं येणाऱ्या दुचाकीला जोरदार धडक दिली आणि या अपघातात दोघांचा जागीच मृत्यू झाला. या अपघातानंतर कार चालक घटनास्थळावरून पळून गेल्याची बाब समोर आली आहे. त्यामुळे रायगडमध्ये हिट अँड रनची पुनरावृत्ती झाल्याची घटना समोर आली आहे. या अपघातात फरार झालेल्या कार चालकावर गुन्हा दाखल करण्यासाठी स्थानिक मनसेच्या कार्यकर्त्यांनी मुरुड पोलीस ठाण्यात धाव घेतली, याची तक्रार केली आहे. यानंतर मुरुड पोलीस घटनास्थळावरून पळून जाणाऱ्या कारचा शोध घेत आहेत. शिवसेना जिल्हाप्रमुख प्रमोद घोसाळकर यांनी पत्रकार परिषद घेत ॲडव्होकेट राजीव साबळे आणि माणगाव नगरपंचायत नगरसेवकांना पैशाचं आमिष दाखवून खासदार सुनील तटकरे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात घेत असल्याचं विधान केलं होतं. हे आरोप बिनबुडाचे असून त्यांना याबाबत कायदेशीर नोटीस दिली जाणार असून दोन ऑगस्ट रोजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करणार असल्याची माहिती ॲडव्होकेट राजीव साबळे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
कॉलेजेस काढले माणगाव आणि चार शाळा काढल्या तिथे. त्यात गंगूबाई संभाजी शिंदे ही शाळा माझ्या अत्यंत स्वप्नाची शाळा होती, ती मी काढलेली आहे. ती काढता काढता मला थोडंफार कर्ज झालेलं आहे आणि ती शाळा पूर्ण केली ती मी निर्धारित वेळेत निर्धारित वेळेत पूर्ण केलेली आहे. काय तरीसुद्धा आणि त्या शाळेला तटकरे साहेबांनी पाच कोटी रुपये आम्ही सी एस आर देऊ असा शब्द शिंदे साहेबांच्या समक्ष दिलेला उद्घाटनाच्या प्रसंगी. त्यावेळेला का तो घोसाळकरांनी तिथं ऑब्जेक्शन घेतलं, तिथं होते व्यासपीठावर. त्यावेळेला नाही बोलले ते पक्ष माझ्या बदलाचा याला शाळेला संस्थेला संबंध येत नाही, संस्थे वेगळा घटक आहे आणि ते वेगळी गोष्ट आहे. पक्षाची आणि याची अदलाबदल सर्व करण्याचं कारण नाही यांना, यांना कारण नाही आज म्हणून ते बोलतात ते पैसे घेतले आणि हे घेतले पैसे, पण विनाकारण कोण दिलं कोणाला सांगा बघू, इलेक्शन नाही इलेक्शन नाही काय नाही, कोण दिलं पैसे कोणाला आता? तेच सांगतो, प्रवक्तेपद हे फक्त नावाला होतं. मला प्रवक्तेपदाला मान मिळत नव्हता, जिल्ह्यातून पक्षातून मान मिळत नव्हता. त्याची कारण की त्या पूर्वी पूर्वी शिवसेनेमध्ये पदाधिकाऱ्यांना किंमत होती, आता त्या पदाधिकाऱ्यांना किंमत राहिलेली नाही आहे. मंत्र्यांकडे जा कुठे जा मान मिळत नाही आहे, भेट साधी मिळत नाही मंत्र्यांची परिस्थिती आहे. त्यामुळं प्रवक्तेपद नुसतं असून काय उपयोग आहे? आम्हाला काय ते काढून छापायला नाही, हे करण्यासाठी प्रसिद्धीसाठी आम्हाला गरजेचं नाही आहे. आम्ही सामाजिक बाळासाहेबांनी सांगितलं ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण, आम्ही तर शंभर टक्के समाजकारण करतोय.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रातील अकरा आणि तमिळनाडूतील जिंजी या एकूण बारा गडकिल्ल्यांची युनेस्कोच्या वारसा यादीत दर्जा मिळाल्याबाबत राजापूर शहरातील शिवतीर्थ या ठिकाणी हिंदवी स्वराज्य प्रतिष्ठान राजापूरच्या वतीनं आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी प्रतिष्ठानच्या वतीने संदीप मालपेकर, मोहन घुमे, दिलीप चव्हाण यांनी छत्रपती शिवरायांच्या पूर्णाकृती मूर्तीला पुष्पहार अर्पण करून मानवंदना दिली. यावेळी या आनंदोत्सवाला राजकीय, सामाजिक आणि विविध क्षेत्रातील शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्रातील अकरा आणि तमिळनाडूतील एक अशा एकूण बारा किल्ल्यांना युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळ म्हणून मानांकन मिळाले आहे. त्यामुळे हा क्षण संपूर्ण महाराष्ट्रासाठी अत्यंत अभिमानाचा आणि ऐतिहासिक ठरत आहे.
आज या ठिकाणी गेली अनेक वर्ष भारत सरकारकडून महाराष्ट्रातील छत्रपती शिवाजी महाराजांची ओळख असलेली किल्ल्यांची युनेस्कोमध्ये नोंद व्हावी म्हणून प्रयत्न चालू होते, परंतु आपल्या सर्वांची ही प्रतीक्षा संपलेली आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रातील अकरा आणि तामिळनाडूतील एक जिंजी अशा एकूण बारा किल्ल्यांचा नोंद ही युनेस्कोच्या जागतिक वारसामध्ये झालेली आहे. आपल्या सर्वांचे आराध्य आणि सर्वांचे स्मृतिस्थान छत्रपती शिवाजी महाराज यांच्या महाराष्ट्रातील या गडदुर्गांची नोंद ही जागतिक वारसा युनेस्कोच्या मध्ये झालेली आहे आणि याचा आनंद उत्सव साजरा करण्यासाठी या ठिकाणी हिंदवी स्वराज्य प्रतिष्ठान राजापूरतर्फे या ठिकाणी आयोजन केलं होतं. यामध्ये राजापुरातील सर्व शिवप्रेमी या ठिकाणी उपस्थित राहून छत्रपती शिवरायांना वंदन करून या ठिकाणी त्यांना मानाचा मुजरा देऊन हा आनंदोत्सव या ठिकाणी राजापूरवासियांतर्फे आज आम्ही या ठिकाणी साजरा केलेला आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातील बार परमिट रूम हॉटेल असोसिएशनने सरकारने अन्यायकारकरित्या वाढवलेले कर रद्द करण्याबाबत आज बंद पुकारला. गोवा बनावटीचे मद्य कमी दरानं महाराष्ट्रात तस्करी करून आणण्यात येते, त्यामुळे देखील राज्य शासनाचं नुकसान होत आहे. अन्यायकारक दरवाढीमुळे अनेक लहान मोठे हॉटेल व्यवसाय बंद पडणार आहेत. परिणामी बेरोजगारीचा धोका संभवतोय. शासन महसूल वाढमध्ये वाढ होण्यासाठी शासनाकडून उपाययोजना करण्यात याव्यात अशी मागणी या निवेदनाच्या माध्यमातून रत्नागिरीतील तालुका स्तरावर परमिट रूम हॉटेल असोसिएशनमार्फत करण्यात आली. येणाऱ्या दिवसात हा कर रद्द करून जर गोवा बनावटीच्या दारूंवर बंदी घातली नाही तर आमच्या पद्धतीनं या गोवा बनावटीचा बंदोबस्त करणार असा इशारा यावेळी देण्यात आला आहे.
तर बार असोसिएशन संघातर्फे असं आमचं एक निवेदन आहे की शासनाला की शासनाने ताबडतोब हे जे काही गोव्याचे विक्री करणारे राजरोसपणे करतायत आणि त्याच्यामुळे काय होतं, राज्य शासनाचा जो महसूल आहे तोही बुडतोय, शिवाय आमच्या व्यापारी म्हणजे आमचा बार संघटनेचं पण नुकसान होतं आहे आणि एकूण जर आमच्या हाताखाली असणारे जे कामगार वर्ग आहे ते त्यांच्यावर पण बेरोजगारी उपासमारीची वेळ येणार आहे आणि भविष्यामध्ये ह्या सर्व गोष्टी शासनाने त्याच्याकडे काळजीपूर्वक लक्ष देऊन ताबडतोब याच्यावर कारवाई करून आणि पालकमंत्र्यांनी जे आश्वासन आपल्याला दिलेलं आहे त्या आश्वासनांची त्यांनी पूर्तता करावी एवढी आमची बार संघटनेतर्फे त्यांना निवेदन आहे की ताबडतोब त्यांनी त्याचं हे करावं.
आहार संघटना मुंबई आंदोलनाला दिलेला पाठिंबा आम्ही राजापूर तालुका जेवढे बार मालक आहेत त्यांनी संपूर्ण कडकडीत बंद ठेवून या आहार संघटनेला जी मुंबईमध्ये आता जी संघटना आहे त्याच्या शुल्कामध्ये जी पंधरा टक्के शासनाने पहिलीच वाढ केलेली आहे राज्य उत्पादन शुल्काने, त्याच्यानंतर आता साठ टक्के ही एक्साईज ड्युटी वाढवली आहे. म्हणजे जवळजवळ शंभर टक्के जे एक जो काय ह्या विषय आहे तर शंभर टक्के बारमध्ये जी काय क्वार्टर वगैरे काय भेटणार आहे, जी लिकर भेटणार आहे त्याचा शंभर टक्के रेव्हेन्यू हे होणार आहे. त्याच्यामुळे आमच्या भविष्यामध्ये हॉटेलवरती खूप मोठा परिणाम होणार आहे. लोक आमच्याकडे जे कस्टमर आहेत ते आमच्याकडे आमच्या हॉटेलकडे पाठ फिरवणार आहेत. ह्याच्या ह्याच्यासाठी आम्ही शासनाचे डोळे उघडण्यासाठी आम्ही हा कडकडीत बंद ठेवलेला आहे. तसेच आमच्या जवळच राज्य गोवा राज्य आहे, शंभर सव्वाशे किलोमीटर गोवा राज्य आहे, त्याच्यातून बेसुमार गोवा दारू बेसुमारपणे गोवा दारू आपल्या राजापूर तालुक्यामध्ये येते आहे आणि सर्रास आपली घरोघरी खिशामधून लोक ती आता विकत आहेत. त्याच्यामुळे शासनाचा या याच्यावरती महसूलवरती खूप मोठा परिणाम झालेला आहे. परवाच आमची पालकमंत्र्यांसोबत मीटिंग झाली आहे. पालकमंत्र्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की गोवा दारूवरती कठोर कारवाई करा. आता बघूया आपण की आम्हाला किती न्याय भेटतो. आणि शासनाने या व्हिडिओमार्फत मी शासनाला एवढंच विनंती करतो की ह्या तुम्ही तातडीने दरवाढ मागे घ्या आणि जनसामान्यांचा विचार तुम्ही करा.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या लांजा शहर बार असोसिएशन रेस्टॉरंट असोसिएशनच्या वतीनं सरकारने अन्यायकारक वाढवलेले कर रद्द करण्याबाबत आज बंद पुकारण्यात आला होता. परमिट रूममधून होणारी विक्री कमी झाल्यामुळे शासनाच्या उत्पन्नात घट होणार आहे. परराज्यात अबकारी कर कमी झाल्यानं तेथील मद्य स्वस्त दरानं महाराष्ट्रात तस्करी करून आणण्यात येतोय, त्यामुळे तेथील राज्य शासनाचे नुकसान होत आहे. अन्यायकारक करवाढीमुळे अनेक लहान मोठे हॉटेल व्यवसाय बंद पडणार आहेत. परिणामी बेरोजगारी वाढून शासन महसुलामध्ये वाढ होण्यासाठी शासनाकडून उपाययोजना करण्यात याव्यात अशी मागणी लांजा शहर बार असोसिएशन रेस्टॉरंट असोसिएशनच्या वतीनं करण्यात आली आहे. याबाबत निवेदन तहसीलदार यांना देण्यात आलं आहे. संपूर्ण राज्यामध्ये सोमवारी परमिट रूम आणि बार चालकांनी एक दिवसीय बंद ठेवून शासनाच्या करवाढीविरोधात आंदोलन केलं. परवानाधारक नियमांचे काटेकोर पालन करत असून बेकायदेशीर विक्री करणारे मात्र अधिकाऱ्यांच्या वरदहस्तामुळे मोकाट आहेत असा आरोप करत कायदेशीर कारवाई झाली नाही तर परवानाधारक आपले परवाने शासन दरबारी जमा करतील असा इशारा देण्यात आला. राज्यातील परमिट रूम आणि बारधारकांनी आज शासनाच्या करवाढीविरोधात दुकाने बंद ठेवून एक दिवसीय आंदोलन केलं. महाडमध्ये देखील महाड पोलादपूर बिरवाडी परमिट रूम आणि बार असोसिएशनकडून या आंदोलनात सहभाग घेऊन तालुक्यातील बार बंद ठेवण्यात आले. यावेळी महाड प्रांत कार्यालयामध्ये असोसिएशनच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. यावेळी Mahad Poladpur Birwadi permit room bar असोसिएशनचे अध्यक्ष सुनील अगरवाल, राजेश गायकवाड, मनोज पवार इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते.
बार असोसिएशन आहे, शासनाला आम्ही महसूल देतो. शासनाने शासनाने सुरुवातीला आम्हाला सरचार्ज लावला दोन टक्के, तो पाच टक्के व्हॅटमध्ये रूपांतर केलं. आता पाच टक्के तर दहा टक्के केलं, आता पंधरा टक्के नुसनी फी फी केलं आणि साठ टक्के ही फी लावली आपल्याला. साठ टक्के फी लावले, एक्साइज उत्पादन शुल्क फी लावलेले आहे. शासन आमच्याकडनं वारंवार मागण्या करतंय. दुसरी गोष्ट आहे, आम्हाला धाब्यावरून संपून टाकलेलं आहे. तो मी सुरुवातीला तीन तीन लाख रुपये व्हॅट भरत होतो, आता चाळीस हजार व्हॅट भरतोय. कारण काय, आमच्याकडे ग्राहकच येत नाही. लोक काय करतायत, जाऊन धाब्यावर दारू पितायत, त्याने दारू पितायत आणि शासन महसूल पाहिजे तर शासन तिथं लक्ष देत नाही. शासन लक्ष देत धाबा हॉटेल बारवाल्यांकडं. मग तुम्हाला टॅक्स पाहिजे ना, म्हणजे धाबे चाललेले आहे, चायनीज चाललेले आहे, तिथं लक्ष द्या ना. आणि आमच्यावर वारंवार तुम्ही टॅक्स का लावता? आमचं कंबरडं मोडलंय, आम्हाला धंदा करणं अवघड होणार आहे भविष्यामध्ये.
जाचक अटी लावून त्याला त्या टॅक्समध्ये गुंतवून ठेवायचं आणि अनधिकृत धंदा करणाऱ्यांना मोफत वाट द्यायची मोकळी. त्याच्यामुळं त्यांच्या आणि आमच्या दरामध्ये खूप मोठी तफावत दिसते, जी ग्राहकांना दिसते. आणि आज आमचे एवढं परमिट रूम, आम्ही एवढा इन्व्हेस्टमेंट करून आम्ही परमिट रूम थाटतो, परंतु त्याच्यामध्ये मार्जिन नाही तर खर्च सुद्धा भागत नाही, अशी परिस्थिती आहे. फक्त दिसणाऱ्यांना असं दिसतं की हे परमिट रूम एवढे मोठे आहेत, परंतु त्याच्यामध्ये खर्च सुद्धा भागत नाही. आणि शासनाची ही जी दरवाढ लावलेली, ही जाचक जो दरवाढ लावलेली आहे, त्याच्यामुळे शासन नेहमी आम्हालाच चेपतंय.
यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे kokan.